Blouse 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 कितीपासून सुरू होतं मित्रांनो? blouse 19 रुपयापासून तुम्हाला ब्लाउजचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. लोक सांगतात काही, बोलतात काही आणि देतात काही, पण आम्ही जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे 19 रुपयाला तुम्हाला प्लेन ब्लाउजचं कलेक्शन पाहायला मिळणार. फक्त बोलत नाही मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बारकोड दिलेला आहे, सर्व डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिली का, कारण तुम्हाला स्वतःला माहिती आहे की कापड विकत घ्यायचं, त्याच्या प्रोसेस मिलिंगमध्ये करायचं, कटिंग करायची, फोल्डिंग करायची, नंतर पॅकिंग करायची, तर सर्व कॉस्ट लागतं. आणि तुम्हाला माहिती की इथे अशा प्रकारचा कुठलाही आम्ही दावा करत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं फेक न्यूज तुमच्यासमोर आम्ही ठेवत नाही. तर 19 रुपयापासून आपल्याकडे प्लेन ब्लाउजचं कलेक्शन स्टार्ट होतं. पण ह्याचबरोबर तुम्हाला फॅन्सी ब्लाउजचं कलेक्शन हवं आहे तर तुम्ही पाहू शकता इथे किती जबरदस्त अशी रेंज आलेली आहे आणि ती मी वन बाय वन तुम्हाला दाखवणार आहे. याच्यात आपण जर बघितलं तर 85 पासून आपल्याकडे ब्लाउजचं कलेक्शन स्टार्ट होतं, पण ते सध्या आपल्याकडे प्रोसेसमध्ये येते, त्याला यायला वेळ लागणार आहे. तर आपण वन बाय वन कलेक्शन बघूया की आपल्याकडे कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला येणार. बघा, ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला हे डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला कलेक्शन येणार आहे. आणि जर पॅटर्न बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कलर मॅचिंग 4, 6, 8 अशी राहणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे आज वन बाय वन पाहायला मिळणार आहे. बघा, ब्रॉकेटमध्ये हे तुम्हाला कलेक्शन दाखवतोय, म्हणजे अशा प्रकारचं भरपूर रेंज, भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. पण माझी तुम्हाला विनंती की जर तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी, ऑफलाईन टीमशी दोघेही ठिकाणी संपर्क करून तुम्हाला कशा प्रकारची रेंज हवी आहे, कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व तुम्हाला वन बाय वन इथे मी दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही सिलेक्शन करत चला आणि बघत चला की कलेक्शन्स कसं राहणार. बघा, आता हे तुम्ही जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरीचं काम घेतलंय विथ गोल्डन सिरोस्की येणार. म्हणजे तुम्हाला सीझनेबल तुम्हाला सर्व प्रकारचं ब्लाउजचं कलेक्शन्स आमच्या इथे पाहायला मिळणार आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर अशा प्रकारची असंख्य रेंज बघा, किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स आज मी तुम्हाला दाखवतोय. आणि मित्रांनो, हे जे रेंज आहे ती जर बघितली तर ती आपल्या बजेटमध्ये, म्हणजे असं नाही की जास्तच काहीतरी भाव होणार आहे किंवा जास्तच तुम्हाला काहीतरी नाही, इथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळेल. जर आपण बघितलं तर आपल्याकडे तुम्हाला जेवढे मी अगोदर blouse दाखवले त्यांचं फ्रंट बॅक तुम्हाला सर्व काही कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आता हे जर आपण बघितलं तर तुम्ही पाहू शकता पूर्ण सिरोस्कीचं काम घेतलंय, जाड तुम्हाला येणार आहे. आणि जर आपण बघितलं इकडे बघा, प्लेन आणि फॅन्सी अशा प्रकारचं तुम्हाला ब्लाउजचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आपल्याकडे तुम्हाला ज्या प्रकारचं रेंज आहे बघा, आता ही जर आपण बघितली तर हेवी रेंज येणार आहे बघा. म्हणजे इथे जर आपण बघितलं पूर्ण डिझायनर तुम्हाला येणार एकदम आणि सुंदर अशा प्रकारचं. पण बॅक साईड जर बघितली तर ती सुद्धा तुम्हाला एकदम छान अशा प्रकारचं वर्क केलेलं आहे, म्हणजे फुल ऑन वर्क तुम्हाला ब्लाउजमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे रेंज कशीही असो पण कलेक्शन्स कसं असं आहे ते फार महत्त्वाचे आहे. बघा तुम्ही पाहू शकता की इथे आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं फ्लावरी पॅटर्न तुम्हाला येणार आहे आणि ऑल ओव्हर आहे. बघा फ्रंट बॅक जी तुम्हाला दाखवतोय मी, अशा प्रकारचं भरपूर कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे ब्लाऊजमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर याचा स्क्रीनशॉट घ्या. बघा आता हे जर बघितलं तर व्ही शेपमध्ये तुम्हाला म्हणजे फॅन्सी blouse जर बघितलं फ्रंट अँड बॅक अशा प्रकारचं भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि हो मित्रांनो, हे फक्त सॅम्पल तुम्हाला दाखवतो, पण याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारची असंख्य ब्लाऊजची व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा आता हे जर आपण बघितलं तर सिक्वेन्समध्ये तुम्हाला येणार. बघा पूर्ण सिक्वेन्सचं काम घेतलंय, स्लीव जर बघितलं स्लीववर सुद्धा, आणि त्याचबरोबर बॅक साईडमध्ये तुम्हाला पूर्ण अशा प्रकारचं सिक्वेन्सचं विथ मल्टीचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारची विविध रेंज. आता बघा हे जर आपण बघितलं तर गोटापत्तीमध्ये तुम्हाला हे पूर्ण काम येणार. बघा तुम्ही पाहू शकता की फ्रंट अँड बॅक दोघंही ठिकाणी तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि हो, जास्त माहिती हवी असेल तर आमच्या ऑनलाईन टीम संपर्क करा. बघा हे जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता पूर्ण दोरीचं काम घेतलंय आणि बॅक साईडला बघा किती सुंदर अशा प्रकारची लटकन घेतली. म्हणजे ऑल इन वन ब्लाऊजचं कलेक्शन फक्त Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो कलेक्शन भरपूर राहिलं बरं का, पण वेळ कमी आणि तुम्हाला माहिती की कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त कलेक्शन दाखवणं हे आमचं काम आहे. बस तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, PDF मागवा, लिंक मागवा, तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला वन बाय वन. बघा वाव, सुंदर अशा प्रकारचं हँडवर्कचं काम घेतलंय. नंतर तुम्हाला पाहू शकता की सिल्वर जरीचं सुद्धा काम घेतलंय आणि इथे हे पूर्ण नेटचं काम घेतलंय. म्हणजे फॅन्सी blouse हवंय किंवा जशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवंय सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा स्ट्रेचेबल जर बघितलं तर स्ट्रेचेबलमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं बांधणीचं प्रिंट विथ गोल्डन फॉइलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथे असे जर बघितले तर भरपूर पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा आता आपण जर इकडे बघितलं तर आपण इथे बघा सुंदर अशा प्रकारचं बांधणीचं घेतलंय आणि नेटचं काम तुम्हाला पाहायला मिळेल. बघा आपण पाहू शकता की आपल्याला फॅन्सी blouse तुम्हाला हवा आहे तर अशा प्रकारचं गोटापत्तीमध्ये तुम्हाला स्ट्रेचेबल जे blouse आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. डिझाईन्स भरपूर आहे मित्रांनो. याच्यात काय आहे की रेट तुम्हाला जास्त माहिती हवी असेल ना तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा, तिथे तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळणार आहे. सर्व प्रकारचं तुम्हाला जी इन्फॉर्मेशन माहिती हवी ती तुम्ही घरी बसल्या सुद्धा घेऊ शकता. बघा फ्रंट बॅक दोघंही ठिकाणी अशा प्रकारचं छान अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की जर तुम्ही surat ला येण्याचं मन केलं असेल तर एकदा Kesaria Textile कंपनीमध्ये व्हिजिट जरूर द्या आणि बघा की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न मिळतील आणि कशा प्रकारचे तुम्हाला फॅब्रिक इथे राहणार आहे. कारण इथे ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला मिळणार. म्हणजे readymade blouse मध्ये तुम्हाला प्लेन हवं आहे, गोटापत्तीमध्ये हवं आहे, तुम्हाला झालरमध्ये हवं आहे किंवा कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे तर सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आतापर्यंत जेवढं कलेक्शन दाखवलं तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आवडलं तर एकच काम करा, जी पण तुम्हाला माहिती हवी किंवा जे पण कन्फ्युजन असेल ना, तुम्ही डायरेक्ट कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर येत असाल तर फार आनंदाची गोष्ट आहे, कारण इथे आल्यावर तुम्हाला लेडीज वेअरचं ऑल कलेक्शन मी दाखवणार आहे आणि आमची टीम पूर्ण तुमच्या मदतीत कायम स्वरूपात तयार राहणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
आपका जो सिल्क का सेक्शन टू गुड.
सिल्क ना? Thank you.
Silk and cotton, pure cotton, बहुत बढ़िया सर.
अच्छा।
यहाँ पे मुझे 2-3 चीजें ऐसी दिखी ना जो मुझे बहुत बढ़िया लगा.
बस आप ऐसे ही सपोर्ट देते रहिएगा, आते रहिए.
आप अपना खुद का बिजनेस स्टार्ट कर रहे हैं या फिर ऑलरेडी बिजनेस है?
ऑलरेडी है.
ऑलरेडी है, तो यहाँ से आप परचेसिंग कर रहे हो, तो आपको प्राइसिंग यहाँ की कैसी लग रही है?
बढ़िया लग रही है.
और क्वालिटी की बात की जाए तो?
एक नंबर है.
एक नंबर है. आप यहाँ पे पहली बार विजिट कर रहे हैं?
नहीं, मैं छठवीं बार आया.
वो छठवीं बार हमारे पास ये कस्टमर आए हैं.
ऐसा कंपनी तो बहुत है इधर, यहाँ आके तो एकदम बिल्कुल जो सोचा उससे अच्छा हुआ.
Okay, right.
Really?
यहाँ के प्रोडक्ट बहुत अच्छे हैं, प्रोडक्ट क्वालिटी के हैं और यहाँ ऐसी बात नहीं है कि इस एक को अलग प्राइस बताए और एक को अलग बताए. हम यहाँ 2-3 बार आए हैं, हम बार बार आते हैं, यहाँ से प्रोडक्ट ले जाते हैं क्योंकि यहाँ की प्रोडक्ट की क्वालिटी अच्छी है और यहाँ की सर्विस बहुत अच्छी मिलेगी आपको.
क्वालिटी, कलेक्शन, ट्रेंड के हिसाब से सारे कपड़े यहाँ पर है. आप जो मूवीज में देख रहे हो वो आपको पहले यहाँ पर मिलेगा. मैं खुद मूवी लाइन में हूँ तो मुझे पता है कि अगर करीना वो लहंगा पहन रही है जो कि नेक्स्ट ईयर पिक्चर आने वाली है, वो मेरे को यहाँ पर मिल गया पहले ही.
जी जी, बहुत अच्छे मैम, बहुत अच्छे.
तो बहुत ही अच्छा है, प्लीज प्लीज इसको विजिट करिए आप.
नहीं सर, जो वीडियो में दिखता है वो वाकई यहाँ भी है.
अच्छा.
और कहीं उससे ज्यादा है.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.